मेडिकलसाठी आपण बेळगाव कोल्हापूरला अवलंबून असतो. हे मेडिकल आपल्या चंदगड झाल्यानंतर बेळगाव कोल्हापूरचे लोक, कोकणातले लोक आपल्याकडे येतील. हे हॉस्पिटल बघायचं असेल तर ह्याला आहे कुठे, मोपा एअरपोर्टच्या बाजूला आहे. म्हणून आयुर्वेदिक शुगरचे, कॅन्सरचे पेशंट आपल्याला वाढलेले आहेत. भविष्यात हे खूप मोठं हॉस्पिटल आपल्याला उद्या त्यांच्याकडून मागणी करून घ्यायचं आहे. आणि इंडाल कॉलनीचे येते. इंडाल कॉलनीची सभा का ठेवली की इंडालची का पंचवीस एकरची जागा साहेबांच्या माध्यमातून ती आपल्याला घ्यायची आहे. तिथे एक नर्सिंग कॉलेज आणि कॉलेज मेडिकल कॉलेज करायचं आहे. त्यानंतर चंदगड नगरपंचायत निवडणुकी समोर जातोय आपण चांगला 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 एकशे त्र्याण्णव कोटीचा फंड दिलाय. ब्याऐंशी कोटी रुपये अंडरग्राऊंड पाईपलाईनला दिलेत, गटर गटर पाण्यासाठी, आणि चोवीस कोटी रुपये पाण्यासाठी, शुद्ध पाण्यासाठी दिलेत. छप्पन कोटी रुपये इलेक्ट्रिकसाठी अंडरग्राऊंड केले. चंदगड पुढे नव नवीन चंदगड होणार आहे, वाढणार आहे. ज्यांना ज्यांना प्राधान्य चंदगडला ज्यांना उद्योगपतींना स्थायिक व्हायचे तर तालुक्या ठिकाणी स्थायिक व्हा. तिथं काय काय असेल तर मनापासून तुम्हाला सगळी मदत करेन. आणि कितीतरी म्हटलं तर आपण ओळख असेल चंदगडचा म्हटलं तर चंदगड आपला तालुका आहे, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने डेव्हलप होणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात तीस तारखेला सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की देवेंद्र फडणवीस साहेब येतात म्हणजे खूप काही देऊन जातील आपल्या भागामध्ये, खूप काही मोठ्या रोजगारच्या हिशोबात इंडस्ट्रीच्या बाबतीत मी खूप मोठी मागणी करतोय आणि त्यासाठी सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद आणि शुभेच्छा द्यायला हीच विनंती करतो आपल्याला.